900 वर्षापासून ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वराच्या यात्रेच्या धार्मिक कार्यास रूढी परंपरेप्रमाणे आज दिनांक 11 जानेवारीपासून सुरुवात झाली आहे. श्री सिद्धरामेश्वराच्या हातातील योगदंड उत्तर कसबा येथील शिवानंद हिरेहब्बू यांच्या वाड्यातून मठपती हा योगदंड शुक्रवार पेठ येथील कैलासवासी रामचंद्रप्पा शेठे यांच्या वाड्यात मानकरी हिरेहब्बू यांच्या हस्ते योगदंडाची विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर होम हवन व शेटे यांचे वारस ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी पादपूजा केली. त्यानंतर प्रसादाचा कार्यक्रम पार पडला.
अक्षताच्या सोहळ्यापूर्वी जवळच्या पाहुण्या रावळ्यांना बोलवून आपण गोडधोड जेवण नवरदेवासह करत असतो. ती परंपरा म्हणजेच आजचा हा योगदंडाचा पूजेचा आणि प्रसादाचा कार्यक्रम आहे. असं मानलं जातं की योगदंडाच्या स्वरूपामध्ये सिद्धरामेश्वर स्वतः आज इथे येतात, भोजन करतात, आपल्या सगळ्यांसमवेत बसतात, उठतात आणि आपल्या ग्रामदैवत सगळ्यांना आशीर्वाद देतात. अशा प्रकारची ती आख्यायिका आहे. गेल्या अनेक वर्षापासून शेटे घराण्यामध्ये चालू आहे. मलाही गेले 25 वर्ष ते करण्याचा भाग्य मिळालं. आता माझा मुलगा रितेश करतोय. अशीच परंपरा आमच्याकडनं अशीच पूजा सिद्धरामेश्वरांनी करून घ्यावं अशी त्याच्या चरणी प्रार्थना करतो. व Solapur नव्हे तर सबंध Maharashtra तल्या जनतेवरती जे दुष्काळाचं सावट आलेलं आहे ते दूर करावं अशा प्रकारची प्रार्थना आपल्या सगळ्यांतर्फे मी त्याच्या चरणी करतो.
सिद्धेश्वर महाराजांची यात्रा सुरुवात होत आहे. त्याच्या निमित्ताने आज आपण इथे शेटेवाड्यात सर्व जमलो आहे. त्याच्या मागची आख्यायिका अशी आहे की सिद्धेश्वर महाराज जेव्हा ब्रह्मचारी होते तेव्हा कुंभार कन्या हे पडद्यामागून त्यांची सेवा करत असत आणि ह्या सेवेशी खुश होऊन सिद्धेश्वर महाराजांनी त्यांना एक वरदान दिलं की तुला काय पाहिजे, तुझी काय इच्छा आहे हे सांग. तर मग कुंभार कन्यांनी सिद्धेश्वर महाराजांशी लग्न करण्याची इच्छा प्रकट केली, परंतु महाराज ब्रह्मचारी असल्यामुळे त्यांनी ह्याला नाकारलं. पण त्यांनी माझं प्रतीक म्हणून तू माझ्या योगदंडाशी लग्न कर असं कुंभारकन्याला सांगितल्यामुळे तीच आपण ही सिद्धेश्वर महाराजांची यात्रा दरवर्षी पार पाडतो. आणि इथे आज आपण लग्नाच्या आधी जो केळवणाचा कार्यक्रम होतो, जवळच्या नातेवाईकांना बोलवून जे जेवणाचा कार्यक्रम असतो तो शेटेवाड्यात शेकडो वर्षांपासून पार पडत आला आहे. इथे योगदंडाची सिद्धेश्वर महाराजांचं प्रतीक म्हणून योगदंड येतो आणि जणू काही आपल्याला सिद्धेश्वर महाराज स्वयं इथे येऊन जेवण करतायत असं भाग्य सर्वांना लाभतं. आणि त्या सिद्धेश्वर महाराजांची सेवा करण्याची संधी या शेटेवाड्यात शेकडो वर्षांपासून आमचे पूर्वज आप्पासाहेब रामचंद्र आप्पासाहेब शेटे हे करत असत. त्यानंतर माझ्या वडिलांनी हे पार पाडलं आणि आता ही पूजा मला करायचा आनंद मिळतोय, याबद्दल मी स्वतःला एकदम भाग्यवान समजतो. आणि अशीच सेवा आमच्याकडून थोबडे कुटुंबांकडून सिद्धेश्वर महाराजांची होत राहावी यासाठी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो.
दरवर्षी आम्ही सिद्धेश्वर यात्रेची तयारी करतो. एखाद्या लग्नाची जशी तयारी असते तशी घरात आम्ही तयारी करतो. वळवट, नंतर शेवया, लोणची, पापड वगैरे सगळं यात्रेसाठी, काळं तिखट सगळं आम्ही नवीन तयार करून घेतोय आणि सिद्धेश्वरला भक्तिपूर्वक अर्पण केल्यानंतरच आम्ही ते वापरायला घेतोय. आणि सगळ्या लोकांना, हाबू लोकांना आणि आपल्या सगळ्या समाजातल्या लोकांना आपण प्रसाद म्हणून आपण हे सगळ्यांना देतोय दरवर्षी. जेवणामध्ये 16 प्रकारच्या भाज्या असतात. मेथी, वांग, नंतर खोबऱ्याची चटणी, शेंगाची चटणी, तिळाची चटणी, नंतर हुरीट, मेथकूट, दुधी भोपळ्याचं भरीत, तीळ सांडगे, लोणचं, पापड हे असं वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही व्हरायटी तयार करतो आणि सिद्धेश्वरला प्रसाद म्हणून अर्पण करतो.